नमस्कार मित्रांनो, Dr.Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासोबत सुरेखा ज्ञानेश्वर भवर हे कुटुंबीय आहेत, सोबत मुलीच्या आजी पण आहेत. चला तर मित्रांनो, आपण त्यांच्या शब्दात त्यांच्या भावना, त्यांचं मनोगत जाणून घेऊया. दादा, माझा पहिला प्रश्न असा आहे, पहिलं नाव पत्ता सांगा आणि आपला प्रवास हा कसा झाला हे थोडक्यात सांगा.
सर, माझं नाव ज्ञानेश्वर सोनाजी भवर, राहणार मुक्काम पोस्ट कासोद, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा प्रवास हा असा झाला की सर, मी दवाखान्यामध्ये म्हणजे नाशिक, पुणे, औरंग संभाजीनगर, सिल्लोड हे सगळे म्हणजे माझे पूर्ण दवाखाने करून म्हणजे मी निराश झालो होतो.
भरपूर ट्रीटमेंट.
हा ब हा भरपूर त्या ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, पण मला कुठेही यश प्राप्त झालं नाही. त्याच्यानंतर मी या मा- माझ्या नातेवाईकाकडून मला असं कळालं की समजा छत्रपती संभाजीनगरला बीड बायपासला मी अँड मम्मी हॉस्पिटल आहे, तिथं तू एकदा जाऊन बघ. मग मी तिथं आलो, योगेश सरांना भेटलो, त्यांच्या स्टॉपला भेटलो. मग त्यांनी मला पूर्णपणे शंभर टक्के असं आश्वासन दिलं की तुला मूल होऊ शकतं.
दिलं. बरोबर.
मग त्याच्यानंतर मी पुढं ट्रीटमेंट चालू केली आणि मला तिसऱ्याच महिने म्हणजे रिझल्ट भेटला आणि मी म्हणजे आनंदी आज म्हणजे माझ्या मांडीवर माझी मुलगी खेळत आहे.
म्हणजे कसं आहे माहिती का, तेरा वर्ष म्हणजे खूप कालावधी. तुम्ही जवळपास पूर्ण आशा सोडून दिली होती.
हा, आशा सोडली होती सर, पूर्ण म्हणजे आशा सोडून दिली होती.
बरोबर.
पण योगेश योगेश सरांच्या रूपामुळे मला एक देव माणूसच भेटला आणि त्यांच्यामुळे यश समजा प्रयत्नामुळे आज माझे म- समजा नऊ महिन्याच्या याच्यामध्ये माझे म- समजा मांडीवर मुलगी खेळत आहे.
आपली पहिली प्रतिक्रिया कशी होती ज्यावेळेस आपण बाबा झाला, कसं वाटलं आपल्याला?
एकदम आनंदी सर, ते म्हणजे व्यथा सांगू शकत नाही माणूस, त्याचा आनंद म्हणजे गगनात मावणार नाही सर आज.
बरोबर. ताई, माझा तुम्हाला प्रश्न आहे, अं, ज्यावेळेस आपण आई नव्हतात, बाळ नव्हतं आणि आपल्याला मुलगी झाली तेरा वर्षानंतर, आपले पूर्ण दिवस कसे होते मागचे आणि आई झाल्यानंतर कसं वाटलं?
खूप आनंदी वाटते सर, कारण की बाळ नसल्यामुळे लोक नाव ठेवतात.
बरोबर, शेजारी नातेवाईक
हा, लोक म्हणतात की बुवा बाळ नसल्यामुळे स्त्री स्त्री हे हेच असतं, हा अर्धवट आहे.
अर्धवट आहे किंवा टोमणे मारतात, बरंच ऐकून घ्यावं लागतं आणि
हा, टोमणे मारतात. हो, असं वाटतंय शिरी स्त्री म्हणून मी आता पूर्ण झाली.
कुटुंब पूर्ण झालं.
पूर्ण झालंय माझं कुटुंब.
दादा, तुम्ही अं, सरांचे, डॉक्टर विश्वनाथचे आभार कसे व्यक्त कराल?
सर, डॉक्टर सरांचे आभार म्हणजे डायरेक्ट मला तर असं पाया पडून सांगावं असं वाटतं सरांना की हा एवढा आनंद झाला की
म्हणजे एवढा आनंद झाला. बरोबर.
असं वाटतंय यांच्या रूपात आम्हाला देव भेटला.
अजित, तुमची काय प्रतिक्रिया? हॉस्पिटल कसं वाटलं?
आता आई आई बाबा झालाय यामुळं आम्हाला बी आनंद झाला ना.
हो, बरोबर.
आणि सरांना बी आम्हाला जे योग्य होते ते आम्हाला दाखवलं, जे पाहिजे होते ते आम्हाला दिलं आणि त्यांचा स्वभाव बी सांग छान वाटलं आम्हाला.
पूर्ण हॉस्पिटल कसं वाटलं? मी अँड मम्मी.
याच्या व्यक्ती काय सांगणार आहे आम्ही. आणि आमच्या घरात मध्ये लक्ष्मी आली, याच्यापेक्षा आम्हाला जास्त आनंद झाला.
अं, शेवटी मी अँड मम्मी हॉस्पिटलचा पूर्ण स्टाफ कसा वाटला, त्यां कसा व्यवहार होता कसं?
आल्यापासून तुम्हाला एकदम काहीच म्हणजे कुठल्याच गोष्टीत अडचणी नाही आल्या?
सर, मी अँड मम्मी स्टॉपचं जर सांगायचं झालं तर मला तर वाटतं मी बरेच दवाखाने बघितले, त्या या स्टॉप सारखा हा त्यांना म्हणजे एक हा घरचा परिवार सारखा
परिवारासारखं त्यांनी आम्हाला ट्रीट केलं.
ते महत्वाचं.
असं मार्गदर्शन आपल्याला योग्य वेळी, समजा कोणी असेल त्यांनी योग्य वेळी योग्य मार्गदर्शन आपल्याला दिलं आणि त्यांच्याच एक त्यांच्या योग्य सरांच्या स्टॉपमुळेच आपण मला तर वाटतं की मला आनंदाचा दिवस बघण्यात हे हे झालं.
बरोबर. शेवटी मित्रांनो, मी मी अँड मम्मी परिवाराच्या वतीनं ह्या कुटुंबाचं अं, अभिनंदन करतो परत एकदा आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ते गरजू पेशंटना, लोकांना आपल्या हॉस्पिटलबद्दल, डॉक्टर योगेश सरांच्या ट्रीटमेंटबद्दल माहिती देतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि परत एकदा त्यांचा आभार.
धन्यवाद सर.